Summer vacations अगोदर एक महिन्याचे असायचे, परंतु आता सध्या आठ ते दहा दिवसाचे समर वेकेशन्स आपल्याला बघायला भेटतात. लोकांना आता वरती झाडावर काय भेटते का नाही आपण बघूया. एखादा काजू जरी भेटला तरी एवढ्या लांब आलेला तर आपल्याला सार्थक काहीतरी होईल. तर आता आपण जाऊया महू काढायला पहिल्यांदा, त्यानंतर आंबा आणि करवंद खाऊन आपल्या या दिवसाची सुरुवात.
ते ना पाठव माझ्या अकाउंट सगळ्यांनी. कोण ते कोण आहे?
आपलं जे हत्यार आहे आज ते कुंगळी, या कुंगळीने आपण आज महू काढणार आहे.
ही ना ही जॉब करते.
गावाकडची मज्जा, रानटी
तिच्या पप्पाचं जॉब माहिती आहे
काजू दाखव काजू.
पणा लहानपणाचा अजून काही गेलेला नाही आहे.
नाही नाही नाही
आमच्यासोबत इथे एक काजू झाड आहे, परंतु त्या काजूला अजून काय काजू आलेले नाहीत. एक झाड खाली आहे, त्या काजूला अजून काजू आलेत, आपण ते पण काढणार आहे. सोबतच आपल्यासोबत आहेत रोज जे रनिंग करतात पाच किलोमीटर असे चिकू माझ्या मागं आहेत क्रिकेटर बाबू.
मी पाहिलं साडीवर हिरवी साडी आणि फोटो काढत होता.
आंबा खायला जाता सुद्धा त्यांच्या हातामध्ये आपल्याला बॉल दिसतोय. आणि मी तुमचा मित्र SarfireGPS सर्वांचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. गावाला चला डिस्क्याव. काय म्हणते दारू
काय म्हणू काय काय
म्हणून काय गावाकडे कशाला आले तू?
मजा करायला.
गावाकडे आपण येतो मजा करायला. समर वेकेशन्स अगोदर एक महिन्याचे असायचे, परंतु आता सध्या आठ ते दहा दिवसाचे समर वेकेशन्स आपल्याला बघायला भेटतात. लोकांचे जॉब आणि लोकांचा वेळ नसल्यामुळं आपण थोडासाच आपल्याला वेळ भेटतो, पण त्या वेळेमध्ये आपल्याला भरपूर असं त्या वेळेची वसुली करायची आहे आणि अशा तऱ्हेने आपण वेळेची वसुली करणार आहोत.
तर आता आपण जात आहोत महू काढायला. महू कुठं दिसला तर पाहूया.
मग दिसलं बघायचं आहे
जोरदार उन्हामुळे
आपल्याला इथं भरपूर सारी झाडं दिसत आहेत. एखाद्या तरी आंब्यावर आपल्याला एखादं मऊ दिसणार एवढी मला खात्री आहे.
आंबा
शोध खूप झाला आहे आणि आता आपण पोचलो आहे आमच्या एका आंब्यापाशी आणि एक महू मला दिसतो इथं, खूपच मोठं आहे.
ओ भाई साहब
वाव,
कुठे?
आता हा दिसतो इथं महू आपल्याला दिसतोय, परंतु त्यांचे आज उपवास असल्यामुळं आज बहुतेक ते महू नाही काढणार.
ते बघ ते बघ, ही फांदी दिसते का? ही ही कोपऱ्यात.
तर महू काढण्यासाठी कदाचित मला जावं लागेल वरती. चला जाऊया आता महू काढण्यासाठी वर.
ओ काका, एक जार कितीला?
वर जाताना आपल्याला भरपूर मेहनत करावी लागते. महू काढण्यापेक्षा फायनली कुठेतरी उतरलो आपण. मागच्या वेळी आखी फांदी तोडली आम्ही एवढ्या मवासाठी. मऊ केवढे फुकट्यांनो.
ऐ!
मेहनत घेतलेली आहे गणेश शेलार यांनी, खाली मऊ पाडले आणि बघा आज गंडा काढलेला आहे
आपला भरपूर मोठं मऊ भेटलेला आहे.
पहिल्याच अंड्यात.
गळून नका द्या, मला द्या.
वाव,
वा, देख सकते
चला तर भेटलेला आहे
चालू नाही झालं वाटतं,
बघा.
महू,
अरे
जंगल का ताजा आणि एकदम मस्त.
क्रेन चालू नाही झाली वाटतं. सुका
हॅलो
आखेरला कसं वाटतंय? पहिलंच लग्न झालंय तुमचं, पण पहिलाच महू काढलं
नजर नाही काय.
हॅलो,
तुम्ही.
खूप छान मध खायला.
आणि खावा आता पाणी पण.
मऊ काढून झाले आणि फ्रेश फ्रेश मऊ खाल्ल्यानंतर आपण आता हात धुवायला आलेलो आहोत पोल्ट्रीवर बापूंच्या इथे.
आणि आपण आलो आहोत पोल्ट्रीवर. बापू जेवला काय?
हात आमचे खराब झालेले आहेत, बापू आराम करत आहे जेवून.
आणि बापूंकडे खूप सारं पाणी आहे. अशा प्रकारे आम्ही या पाण्यामध्ये हात बुडवणार आहोत.
हा हत्ती घास, त्यानंतर ज्वारी, इथं तुम्हाला आंबे दिसत आहेत, आंब्याची झाडे.
राखण करते सोहिनी.
आणि हा आहे तो मळ्याचा मालिक आकेश शेलार. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आंब्याचे भरपूर सारे झाडं आपल्याला दिसतात, त्याला आंबे फुललेत. इथं आपल्याला सीताफळाची झाडे, त्यानंतर पपई, चिक्कू, नारळ, काय नाही ते सगळे सगळे इथं फळं तुम्हाला बघायला भेटतात. आणि ही त्यांची पोल्ट्री मागे दिसते आपल्याला. त्याचा एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अगोदर टाकला होता, तो तुम्ही बघितला असेल नसेल तर आता बघून घ्या.
हे असे आंबे घ्यायचे, हे अशी तोडायची, अशी खाशी मामी चटणी मीठ लावून अशी खाशी माशी.
अय्या मला पण अय्या
खालाचे आले,
आंबा खायचं आपल्याला.
हापूस आंबा.
आता खूप जमल्यानंतर आंब्याची चव काय असते, कच्च्या आंब्याची आणि कच्च्या कैरीची, ती आम्ही अनुभवायला चाललो आहे.
टाटा पोल्ट्रीला आम्ही टाटा घेऊन आता आम्ही निघालो आहोत.
आमच्यासोबत आहे गणेश ट्रॅकर, त्यांनी पण खूपच खूप गड केले आहेत या वर्षी.
ए चल काळी मैना दाखवू. ए गणेदा
थोड्या कारणास्तव जरा सुट्ट्या नसल्यामुळे ते गड जरा कमी झाले यावेळेस. पुढच्या वेळेस आम्ही
परंतु आपण त्याची भरपाई गावाला करतोय. गडावर काय फिरायला वेळ नाही आहे, ऊन भरपूर जास्त आहे, परंतु गावाकडची मज्जा, करवंद, जांभळं, आंबे, महू या सर्वांची मज्जा आपण सध्या आता घेतोय. खूप छान वाटतंय.
चला आंबे खायला जाऊ.
खरं तर आता आपण येऊन पोचलोय एका काजूच्या झाडापाशी. हा बघा, एकदम ताजा ताजा काजू होता, परंतु कालच्या पावसाने त्याला झोडपून काढलं. झाडावर काय भेटते का नाही आपण बघूया. एखादा काजू जरी भेटला तरी एवढ्या लांब आलेला तर आपल्याला सार्थक काहीतरी होईल. हा भेटला बाबू. हा बा, हा हा वाला एक मोठा दिसतो आपल्याला बघ, एक नंबर पिवळा नंबर झालाय काजू. हे याला म्हणतात गावाकडची मजा. एक भेटलाय, त्याला आलेल्याचं सार्थक झालंय, एक तरी भेटला. काजूला खायची पद्धत तुम्हाला सांगतो मी. हा जो आजवरचा तो रस जो पडतोय तो पूर्ण रस आपण पिळून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यावरचा जो चोथा आहे तो चावून चावून खायचा असतो. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या बिया आहेत त्या बियांना आपण भाजून फ्राय करून खाऊ शकतो. गेल्या वर्षी या काजू झाडाला हजारो काजू आले होते, यांना थोडं रेड झाले. तो एकदम बेस्ट आहे. एकदम झाडावरून काढल्यानंतरच आपल्या पोटामध्ये जाताना चुलीवरून भाकरी जशी शिजवल्या शिजवल्या आपल्या पोटात जाते, खूप भारी वाटतं, तशीच फिलिंग येते. आता नेक्स्ट मिशन आंबे. एक टोळी आपली पुढे गेले, त्या टोळीचा पाठलाग करत करत आपण पुढे जाऊया. आलोयच तर सांगतो, गावामध्ये अजूनसुद्धा फळं असतात. याला म्हणतात उंबर. सेम अंजीरसारखा हा प्रकार आहे, फक्त अंजीर थोडंसं वेगळ्या प्रकारचं असतं आणि त्याची शेती केली जाते. आणि हे आमचं नॅचरल अंजीर आहे. या अंजिराच्या आतमध्ये तुम्हाला दाखवतो काय असतं. हा हा असतो त्याचा आतमधला भाग जो आपण डायरेक्टली खाऊ शकतो. हम्म, उत्तम, खायला एक नंबर लागतं. आपण काजू बदाम पिस्त्याबरोबर काही अंजीर घेतो, त्याचाच हा प्रकार एक जो नॅचरल असतो गावाकडे. प्रोटीन भरपूर असतं. आम्ही दोघं पण आता इथं थांबलो आहे, कारण आमची जी बाकी टोळी आहे ती पुढे गेली आंबा चोरायला, परंतु आम्ही मला वाटते जाऊ शकत नाही, कारण आम्ही त्यांचा इथं वेट करतो. तिथं गावून जर गावलं किंवा सापडलं तर खूप शिव्या खायला लागतील. त्याच्या थोडा वेळ वेट करूया. जोरदार हवा येते, पाऊस येणार आहे, पावसाची शक्यता खूप झाली. आणि आपलं मिशन अजून अनसक्सेसफुल आहे, because काही जण आपल्या मागणे येतात. तर बहुतेक आंबे आणले असतील त्यांनी, या आशेवर मी इथं थांबलो. जर त्याने आंबे आणले नसतील ना, खरंच आपला पचका होणार आहे. हे बघा हा रोड कसा कच्चा आंबा खातोय. वड चला, मिशन सक्सेसफुल. किती आणले?
चोरून नाही, माझ्यामुळे भेटले ते.
चोरून चोरून.
तिथं होती तर चोरून आंबे आणले.
भेटले ते.
दाखव तुला काय करते.
ओय, हा बघा म्हणला.
हे बघा, दाखवा रे सगळ्यांनी इथं.
ये देखो, ये देखो.
चोरून आणले आंबे.
नाही, त्याने टोपीत भरला तर त्यांनी पाच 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 पिशव्या घेतल्या बघ तुझ्या वाटणीचं, तुझ्या वाटणीचं.
गावाकडे हीच मजा. मला एक दे, मला एक, मला कवळावाला पाहिजे, कवळावाला पाहिजे मला.
हे लालाकडे लालाकडे. हा घे कवळा.
हा हा, चला लवकर.
ते पावशीन चला बोलावले घरी.
असू दे हळूहळू.
हे बघू पहिले कसं लागतंय थोडं.
यातलं मला एकदा
ठीक आहे, हळूहळू काय
अरे
सुपर. फक्त आंब खाऊन आजारी नका पडू.
खराब वाला दिला, लाल वाला चांगला वाटला नाही दिला माहिती का?
तरी अजून जांभळं खायची राहिलेत.
आंबे आंबे.
आहे जांभळं सुकलेत, जवळ नाही.
आणि मला एक जांभूळ भेटलाय. हा, आपण याचा स्वाद घेऊया.
लाला काय होतं माती वय
नाही, जांभळं खातोय. शोधून शोधून जांभळं खा.
तुला जांभळं भेटली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या म्हणीप्रमाणेच खरंच आज वृक्षांनी आपल्याला खूप काही दिले आणि मजा येते. लहानपणीसारखं असं फिरायला खूप मजा येते. I think काही जंगलतोडीमुळे या वर्षी या जांभळीला जांभळे येऊ शकली नाहीत, नाही तर या जांभळीवर सगळ्यात जास्त जांभळे येतात आणि जांभळं खायची मला खूप मजा येते. परंतु आता सध्या पावसाची सुरुवात झाली, त्यामुळे आम्ही पळत पळत घरी जाणार आहे. एक नंबर ही जी मजा आहे ती विकत घेता येत नाही. नेवर. तुम्ही किती करोड रुपये घेतले ना, ही मजा तुम्हाला पैशाने मिळणार नाही. ही मजा तुम्हाला अनुभवावी लागते, त्यासाठी तुम्हाला गावाला यायला लागतं. आणि आता आपण पोचलोय आपल्या शिवाजीवाडीमध्ये. शिवाजीवाडीचा हा रस्ता खूप वर्षापासून अधुरा राहिलेला हा रस्ता भगवान जब देत आहे छप्पर फाडके देत आहे, अशी परिस्थिती आमच्यासोबत झाली. कारण ज्यावेळी रस्ता नव्हता त्यावेळी सहा फुटाच्या रस्त्यावर आम्ही खूप सारं रडत होतो. आता हा वीस फुटी रस्ता झाला आहे आणि आता पाऊस येतोय, त्यामुळे मला वाटतं लवकरात लवकर घरी पोहोचलं पाहिजे. गुड बाय, भेटू पुन्हा अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.